हॅलो, नमस्कार. आपणा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि या Healthy Life YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाचे आरोग्यदायी फायदे काय आहेत हे जाणून घेऊयात, कारण नवरात्रामध्ये बरेच जण उपवास करतात. अगदी 9 दिवस अन्न घेतच नाहीत, फक्त फराळाचे पदार्थ खाल्ले जातात. मग त्या उपवासाचे फायदे काय आहेत ते आपण जाणून घेऊया. आपल्या परंपरेत उपवास हा केवळ धार्मिक विधी नसून शरीरशुद्धी, मनशुद्धी आणि आरोग्यासाठी एक सुंदर पद्धत आहे. आपले आजी आजोबा सांगायचे, उपवास म्हणजे संयम आणि साधेपणा. फळं, दूध, हलका आहार घेऊन शरीराला विश्रांती देणं हाच उपवासाचा खरा हेतू आहे. आजच्या काळात मात्र आपण उपवास या नावाखाली फास्ट फूड किंवा अतिप्रक्रिया केलेले पदार्थ खात आहोत. हे शरीरासाठी हानिकारक आहे. आजकाल या नवरात्रीच्या उपवासासाठी खास पॅक केलेले फलहारी असे लिहिलेले अन्नपदार्थ खरेदी केले जातात. यामध्ये हे अल्ट्रा प्रोसेस केलेले असतात, त्यांचं शेल्फ लाईफ जास्त असतं. पण असे पदार्थ जर खाल्ले गेले तर पोटाला आरामच मिळणार नाही, कारण त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह म्हणून जास्त प्रमाणामध्ये मीठ आणि साखर असते. त्यामुळे आपल्याला देवाची साधना करायची आहे तो उद्देशच मुळी नष्ट होतो. उपवासाचा उद्देश काय आहे तर पोट अर्धवट रिकामं ठेवून भजन आणि प्रार्थना करून देवांचं स्मरण करण्याची कल्पना, असा उद्देश त्याचा आहे. पण आधुनिक युगामध्ये प्रवेश करत असताना फलहारी खाणं हा एक नवीन ट्रेंड बनत चालला आहे. झोपण्यापूर्वी एक ग्लास दूध, त्यात 2 चमचे साखर घ्यायची किंवा कोल्ड्रिंक्स घ्यायचं. यामुळे काय होतं आहे की साखरयुक्त पेय पिल्या जात आहेत, त्यामुळे वजन वाढण्याचा धोका वाढतो आहे. हे बाहेरचं तळलेलं आपण खातो आहे, ते तेल चांगलं नसतं, त्याच्यामध्ये काही प्रिझर्वेटिव्स टाकलेले असतात, काही घटक ॲड करतात, त्याच्यामध्ये चव बदलते, रंग बदलतो. त्यामुळे पोटाला आराम देण्याचा आणि आरोग्य राखण्याचा प्रयत्न करत असाल तर उपवास करणं चांगलं. पण असा उपवास करताना कमी आहार घ्या, सात्विक आहार घ्या, बाहेरचे पदार्थ, तळलेले पदार्थ अजिबात घेऊ नका, तरच तुमचा उपवास चांगला होईल आणि तुमचं आरोग्यसुद्धा चांगलं राहील. खरा उपवास केला तर त्याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. आता ते फायदे कोणते ते आपण बघणार आहोत. शरीर शुद्धीकरण होतं, म्हणजेच शरीर डिटॉक्स होतं. उपवासामुळे पचनसंस्था थोडी विश्रांती घेते, त्यामुळे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात.
त्यानंतर दुसरा फायदा असा होतो या उपवासाचा, तो म्हणजे पचनशक्ती सुधारते. नेहमीच्या जेवणामुळे पोट सतत कायमचं भरलेलं राहतं, सतत काम करतही राहतं. उपवासामुळे पचनाला विश्रांती मिळते आणि पुढील दिवसामध्ये पचनशक्ती चांगली वाढलेली आपल्याला दिसते. आणि या उपवासाचा अजून एक फायदा म्हणजे वजन नियंत्रणात येतं. साधा हलका आहार घेतल्यामुळं अनावश्यक चरबी कमी होते. वैज्ञानिक संशोधनातही हे सिद्ध झालं आहे की इंटरमिटंट फास्टिंगमुळे वजनावर नियंत्रण मिळवता येतं, पण तो उपवास योग्य पद्धतीने झाला तर हा फायदा मिळतो. त्यानंतर चौथा फायदा असा आहे की रोगप्रतिकारशक्ती वाढते. फळं, दूध, नैसर्गिक पदार्थामधील पोषक तत्व शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवत असतात. त्यानंतर पाचवा फायदा आहे मानसिक शांती आपल्याला मिळते. उपवास करताना भजन, ध्यान, जप यामुळे मन शांत होतं, एकाग्रता वाढते आणि सकारात्मकता निर्माण होते. म्हणूनच मैत्रिणींनो, उपवास म्हणजे केवळ धार्मिक विधी नाही, तर शरीर आणि मन दोन्हींसाठी लाभदायक अशी शास्त्रशुद्ध पद्धत आहे. पण लक्षात ठेवा, उपवास करताना जड पदार्थ, अतिप्रक्रिया केलेलं अन्न टाळा आणि साधा हलका पौष्टिक आहार निवडा. खरा उपवास केल्यावरच त्याचे आरोग्यदायी फायदे आपल्याला अनुभवता येतात. जय माता दी. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. पुनश्च धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन भागामध्ये, कारण आपण नवरात्र सिरीज चालू केलेली आहे. पुढचा भाग पाहायला विसरू नका.